नमस्ते भाऊ. राज्याचं राजकारण ढवळून काढणारे छगन भुजबळ आता एक नवीन चाल घेऊन आलेले आहेत. मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी त्यांना येत्या 8 दिवसात काहीतरी निर्णय निश्चित घेऊ आणि तो योग्य तो असेल असं सांगूनही भुजबळ काही थांबायला तयार नाहीत. याचं मुख्य कारण त्यांनी नुकतंच नाशिकसह येवला या त्यांच्या मतदारसंघामध्ये जो काही अवकाळी पाऊस झालेला आहे त्यामध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय ती नुकसान भरपाई देण्यासाठी तातडीनं पंचनामे करण्यात यावेत आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी जोरदार मागणी केलेली आहे. आणि ही मागणी त्यांनी राज्याचे गृहमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पत्राद्वारे केलेली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी छगन भुजबळ यांनी केलेली मागणी योग्यच आहे. मात्र या मागणीला सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे त्यामुळे या मागणीकडे राजकीय चष्म्यातून बघितलं गेल्यास नवल वाटू नये. जेव्हा भुजबळ यांना राज्यसभेत जायचं होतं तेव्हा त्यांना पाठवलं नाही आणि आता विधानसभेत निवडून आल्यानंतर अजितपवार त्यांना राज्यसभेत जा असं सांगत आहेत आणि त्यामुळेच छगन भुजबळ हे प्रचंड नाराज आहेत आणि या नाराजीतून ते अजित पवारांवर उघड उघड टीका करत आहेत. मात्र त्याचवेळी ते शरद पवार यांचं कौतुक करायला विसरत नाहीत. तसंच मुख्यमंत्री devendrafadanvis हेही आपल्या बाजूने होते असा दावाही ते करतात. या सगळ्या घडामोडींमुळे भुजबळ यांच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे याचा अंदाज भल्या भल्यांनाही येत नाहीये. अजित पवारांकडून तुमची फसवणूक झाली का या पत्रकारांच्या प्रश्नाला भुजबळ माहीत नाही, तुमचं तुम्ही बघा काय झालं ते असं उद्वेगजनक उत्तर देतात आणि यातूनच भुजबळ यांची अजित पवारांवरची नाराजी आणखी जास्त घट्ट होते. छगन भुजबळ यांना मंत्रिपद द्यावं या विचाराचे devendrafadanvis नक्कीच आहेत, कारण त्यांना जर अजितपवार यांनी मंत्रिपद दिलं नाही तर संपूर्ण ओबीसी समाज हा केवळ अजितपवार नव्हे तर संपूर्ण सरकार विरोधात जाईल अशी भीतीही devendrafadanvis यांना आहे. आधीच मराठा समाजाच्या निशाण्यावर devendrafadanvis हे वैयक्तिक आहेत आणि त्याचबरोबर त्यांचं सरकार देखील आहे, त्यामुळे आणखी ओबीसींची नाराजी नको या हेतूनं devendrafadanvis हे छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यासाठी अनुकूल आहेत आणि त्यामुळेच ते अजितपवार यांच्यावर काहीसा दबाव आणून अजितपवार यांना छगन भुजबळ यांना मंत्रिपद द्यावं अशी एक सूचना करू शकतात. पण अजित पवारही अशा पद्धतीनं भुजबळांकडून सहजासहजी हार मानायला तयार होणार नाहीत ही देखील एक शक्यता सगळ्यांना वाटते आणि त्यामुळेच ओबीसींचा त्रास कमी व्हावा किंवा ओबीसींकडून नव्या मागण्या येऊ नयेत आणि ओबीसींच्या निशाण्यावर सरकार येऊ नये यासाठी कदाचित devendrafadanvis हे भाजपच्या कोट्यातलं एक मंत्रिपद छगन भुजबळ यांना देतील. पण त्याआधी छगन भुजबळ यांना भाजपात प्रवेश देऊन रीतसर त्यांना भाजपवासी करून मगच ते मंत्रिपद दिलं जाईल अशी ही एक शक्यता आहे. याचं मुख्य कारण devendrafadanvis यांना माहिती आहे, जर छगन भुजबळ यांना आपण मंत्रिपद दिलं नाही तर ते भविष्यात सरकार चालवताना आणखी कठीण होण्याची शक्यता आहे. कारण छगन भुजबळ हे शांत बसणाऱ्यातले नक्कीच नाहीत याची जाणीव सगळ्यांना आहे आणि त्यामुळेच कसंही करून छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घ्यावं लागणार याचीही जाणीव devendrafadanvis यांना नक्कीच आहे. या सगळ्या घडामोडी त्यानंतर त्याची गणितं बघितली तर येत्या काही दिवसात छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात मंत्री झाले तर जास्त आश्चर्य वाटायला नको, कारण त्याची पार्श्वभूमी आपण आणि विविध माध्यमांनी विविध प्रकारे मांडलेली आहे. नगरी नगरीच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर अशाच वेगवेगळ्या राजकीय घडामोडींवर चर्चा करण्यासाठी आपण आपली कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला एखादा विषय वाटत असेल की या विषयावरही नगरी नगरीमध्ये चर्चा व्हायला हवी, संवाद व्हायला हवी, तर तो विषयही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. योग्य विषयावर आपण बोलण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि हो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हा भाग जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटा nagarinagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार kirandahale.